कशासाठी निवेदन दिले?
आज आम्ही सकल मराठा समाज धाराशिवच्या वतीनं माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केलेली आहे. मात्र प्रशासनानं दीर्घाई करून गुन्हा दाखल केला नाही तात्काळ. ज्यावेळेस सगळे संबंध समाज रस्त्यावर उतरला त्यानंतर गुन्हा दाखल केला आणि त्याच्यामध्ये जे प्रमुख आरोपी आहेत ते अद्यापही फरार आहेत. त्याच्यामागं मास्टर माइंड कोण आहे शोधून तात्काळ त्याच्यावर कारवाई करावी, अन्यथा धाराशिव जिल्हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
जी हत्या झालेली आहे त्याचा जर तुम्ही जर घटनाक्रम बघितला तर त्यांचं जे अपहरण झालेलं आहे त्यावेळेस जर पोलिसांनी जर कारवाई केली असती तर ते त्याच्यानंतरची त्यांची हत्या रोखता आली असती. बीड जिल्ह्यामध्ये काय चालू आहे आम्हाला सर्वांना मोठा प्रश्न पडलेला आहे. कायदा सुव्यवस्था तिथे आहे का नाही असा आमच्यासाठी प्रश्न पडलेला आहे.
तर निवेदन कशासाठी दिले आज?
आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन दिलं आहे की त्याचे जे बाकीचे जे सर्व आरोपी आहेत त्यांना आरोपींना लवकरात लवकर अटक व्हावी, तसेच या हत्येचा जो काही मुख्य सूत्रधार आहेत त्याची सखोल चौकशी व्हावी यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे.
प्रकरण नेमकं काय?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.